नमस्कार, सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांना खूप माझ्या व्हिडिओची प्रतीक्षा असते. महिला जोडलेल्या आहे आपल्या चॅनलला बरेचसे, दादा, ताई, भाऊ, माझे मैत्री मित्र आणि सगळेच जवळपास सगळा परिवार जो आहे यूट्यूबचा आपला या ठिकाणी माझ्यासोबत कनेक्ट आहे. तर त्यांच्यासाठी पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी सांगणार आहे. त्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर सर्व करताना म्हणजे यूट्यूब चालवताना त्या गोष्टीची तुम्हाला या ठिकाणी काळजी घेणं काय रे गरजेचं आहे. तर बघा, आपण डेली तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओपासून आपण डेली प्रमोशन करत आलेलो आहे आपल्या व्हिडिओचे आणि का आजच्या व्हिडिओचे जे प्रमोशन आहे ते प्रमोशन तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. हे चार प्रमोशन आजच्या व्हिडिओचे आहे. यांना जाऊन प्लीज त्या ठिकाणी सपोर्ट करा. त्यांच्या चॅनलची जी लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या चॅनलला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांना लाईक करा. तर चला या तुमचा वेळ नाही घेता मी आपल्या मेन मुद्द्यावरती येतो, म्हणजे आपला मेन मोटिव्ह जो आहे व्हिडिओचा त्या ठिकाणी आपण बोलूया. बघा, सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करताना. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट जी काळजी घ्यायची आहे ती म्हणजे आहे यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करताना तो जो व्हिडिओ आहे तो वाय टी स्टुडिओमधून अपलोड करायचा आहे. वाय टी स्टुडिओमध्ये व्हिडिओ अपलोड करताना तुम्हाला काय काय गोष्टी त्या ठिकाणी बाळगायच्या आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे वेगवेगळे त्या ठिकाणी ऑप्शन येतात, टायटल्स येतं, डिस्क्रिप्शन येतं, त्यानंतर टॅक्स वगैरे लावण्याचं ऑप्शन येतं, थंबनेलचं ऑप्शन त्या ठिकाणी येतं. तुम्ही जे थंबनेल बनवलेलं आहे ते थंबनेलसुद्धा त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता, बरोबर. त्याचबरोबर त्या ठिकाणी ऑडियन्स येतं, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे no it's made for kids, म्हणजे हा व्हिडिओ तुमचा लहान मुलांसाठी नाही, हा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायच्या वेळेस अनलिस्टेड करायचा आहे आणि त्यानंतरच व्हिडिओ अपलोड करायचा आहे, ज्यामुळे काय होईल का नाही अनलिस्टेड केल्यानंतर व्हिडिओचं इम्प्रेशन जे आहे ते पब्लिक व्हिडिओपेक्षा जास्त पडतं आणि त्यानंतर एक दोन तासानंतर तुम्हाला त्या ठिकाणी वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन व्हिडिओ डायरेक्टली पब्लिक करायचा आहे. पब्लिक करू शकता, त्या ठिकाणी प्रीमियर लावू शकता किंवा तुम्ही शेड्यूलसुद्धा लावू शकता. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहे. तसं स्क्रीनवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसत आहे या ठिकाणी, तसं एक एक गोष्ट मी तुम्हाला सध्या सांगत पण आहे. आता विषय व्हिडिओ वगैरे अपलोड केला, त्यानंतर टॅग्स, टायटल, थंबनेल ह्या गोष्टीसुद्धा व्यवस्थित या ठिकाणी फोकस करायचा आहे. बघा, सर्वप्रथम फोकस तुम्हाला थंबनेलवर करायचा आहे. त्या ठिकाणी थंबनेल जेवढं ॲग्रेसिव्ह असलं, जेवढं चांगल्या प्रकारचं बनवलेलं असलं, तेवढेच सब तेवढेच जे ऑडियन्स आहे ते आपल्या व्हिडिओवरती क्लिक करते आणि त्यामुळे आपल्या व्हिडिओचा जो आहे तो सी टी आर वाढतो. सी टी आर म्हणजे काय, क्लिक थ्रू रेट, म्हणजे तुमच्या व्हिडिओ टच करण्याचं जे लोकांचं हे असतं, म्हणजे टच करण्याचं, म्हणजे व्हिडिओ बघितलं तर त्याच्यावर टच करता म्हणजे बघण्याचं जे आहे तो दृष्टिकोन त्या ठिकाणी बदलतो, म्हणजे सी टी आर त्या ठिकाणी वाढतो. कशामुळे, की फक्त थंबनेलमुळे. त्यामुळे थंबनेलवर तुम्हाला वर्क करणं गरजेचं आहे आणि थंबनेलवरती जास्त लिहू नका. थंबनेल टाकताना मोजकेच वर्ड लिहा की ज्यांना जे थंबनेल अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि मोजके वर्ड लिहून म्हणजे जो दोन तीनच शब्द त्याच्यावरती लिहा जेणेकरून काय होईल माहिती आहे का, कोणी पण नवीन त्या ठिकाणी ऑडियन्स येईल तर त्याला ते पटकन कॅप्चर झाले पाहिजे शब्द आणि त्यानंतर त्याने ते लगेच व्हिडिओवरती क्लिक केलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढी इन्फॉर्मेशन होती थोडक्यात. डेली व्हिडिओ येत जाईल आपले आता इथून पुढे. आणि ठीक आहे, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.